राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूयात अत्यंत महत्त्वाची ही बातमी. बघा मित्रांनो, राज्यातील सरकारी, निमसरकारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 50% प्रमाणे महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून वाढीव 4% DAचा लाभ अदा करण्यात येणार आहे, ज्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे 50% दराने वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. सध्या स्थितीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना 46% दराने DAचा लाभ मिळत आहे. बघा मित्रांनो, DA वाढबाबत अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होणार? राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्याबाबत यापूर्वीच सविस्तर प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आलेला आहे, परंतु आचारसंहितामुळे सदर प्रस्तावाला अंतिम स्वरूप मिळाले नाही. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 4 जून 2024 नंतर आचारसंहिता हटेल. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्याच्या शेवटपर्यंत निर्गमित होण्याची शक्यता आहे. सोबतच मित्रांनो, राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव DAचा लाभ माहे जून पेड इंटू जुलैच्या वेतन व पेन्शन देयकासोबत मिळेल. यामुळे कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल व मे या महिन्याचा DA थकबाकीसुद्धा अदा करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना सध्या 50% दराने mahagai bhatta मिळत आहे, परंतु राज्य कर्मचाऱ्यांना अद्यापही 46% दराने mahagai bhatta मिळत आहे. लवकरच राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा 50% दराने mahagai bhatta मिळेल अशी माहिती समोर येत आहे. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची मोठी बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.